दहीहंडीचा हा उत्सव आपण सकाळपासून साजरा करतोय माझाच्या न्यूजरूममध्ये आणि अनेक सेलिब्रिटी मंडळी आपल्यासोबत आहेत आणि असंच एक सेलिब्रिटीमधलं आणखी एक व्यक्तिमत्व आता आपल्यासोबत आहे जे आता डबल रोलमध्ये आहेत, खरं म्हणजे अभिनेता आणि निर्माता सुनील बर्वे आपल्यासोबत आहेत आणि त्यांचं आपण स्वागत करूया. आणि आज तुम्ही इकडे आलात, वेळात वेळ काढून सगळं तुमची एक कलाकृती आली आहे आणि त्याचे देखील तुमची धावपळ सुरू आहे, पण तरी देखील वेळ काढला त्याबद्दल खूप खूप thank you सगळ्यात सुरुवातीला. आणि दहीहंडी इकडे खास आम्ही एक एलिमेंट ठेवलेला आहे, तो म्हणजे आम्ही कलाकारांना आज दहीहंडी फोडण्याचा आनंद देतोय, कारण तुम्हाला सेलिब्रिटी मंडळींना रस्त्यावर जाऊन वगैरे आता शक्य होत नसणार आमची खात्री आहे, तर तो आनंद तुम्हाला इकडे देण्याच्या दृष्टीने इकडे आपण एक दहीहंडी बांधलेली आहे, ती आपण आत्ता फोडायची का शेवटी?
वा, अगदी खरं दिसते.
शेवटी फोडूया, शेवटी फोडूया आपण ती.
तुम्ही सांगाल तेव्हा.
पण सगळ्यात सुरुवातीला आपण गप्पा मारू.
हो हो अगदी.
अमर फोटो स्टुडिओ, सुनील बर्वे एक नवीन कलाकृती घेऊन आलेत, सुबक कलाकृती घेऊन आलेले आहेत. काय आहे अमर फोटो स्टुडिओ?
अमर फोटो स्टुडिओ खरं तर सुबक ही माझी जी संस्था होती त्या संस्थेतून मी काही प्रॉपर निर्माता म्हणून कधीच येण्याचा माझा विचार नव्हता. पण ही जी मुलं आहेत अमेय वाघ, सुव्रत जोशी आणि सखी गोखले यांना निर्मिती क्षेत्रात यायचं होतं आणि ते सुद्धा नाटकाची निर्मिती करायची होती. कारण त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्या पद्धतीची नाटकं म्हणजे आम्हाला करता येतील, कोणाचं त्याच्यावरती बंधन नसेल, अंकुश नसेल. आणि त्यांना निर्मिती क्षेत्रात यायचं होतं. तर ते म्हणाले की आम्हाला पण सुरुवात करायची ती सुबकपासून करायची आहे, म्हणजे आम्हाला सगळ्या गोष्टी शिकता येतील.
अच्छा,
आणि म्हणून खरं तर मी त्यांच्याशी जोडला गेलो. पण त्यांच्याकडे गोष्टच नव्हती, त्यांना काहीच माहीत नव्हतं. मग आम्ही जनरली अख्ख्या वर्ल्ड थिएटरबद्दल चर्चा करता करता त्या सगळ्या मुलांनीच मिळून एक आयडिया डिवाईज केली, आयडिया शोधून काढली. त्यांनी निपुण धर्माधिकारी या दिग्दर्शक, गुणी दिग्दर्शकाला त्यांच्याबरोबरच्याच बरोबर घेतलं आणि मग मनस्विनी लता रवींद्र आली, मग ते तिच्याबरोबर आयडियाज बाउन्स केल्या आणि असं करून शेवटी ही एक गोष्ट तयार झाली ज्याचं नाव आहे अमर फोटो स्टुडिओ.
हम्म हम्म हम्म
आणि मला असं वाटतं की आपल्याकडे किती सेल्फीज आणि किती आपल्याकडे मोबाईल फोनमध्ये कॅमेरे आले तरीसुद्धा आपल्याला काही कारणांसाठी तरी स्टुडिओमध्ये जावंच लागतं.
वा
तसंच मला असं वाटतं की अमर फोटो स्टुडिओ हे एक असं नाटक आहे की जिथे तुम्हाला येऊन ते नाटक काय आहे ते पाहावंच लागेल.
वा, म्हणजे हे नाटक कुठेतरी लोकांना आपापल्या आठवणींमध्ये घेऊन जाणारं नाटक असं आपण म्हणू शकतो.
अगदीच अगदीच प्रत्येकाला जो पडलेला असतो भविष्याविषयीची जी चिंता असते किंवा भूतकाळाविषयीचं कुतूहल असतं, या सगळ्या कुतूहलांचं कदाचित उत्तर मिळू शकेल किंवा कदाचित त्यातला एक थोडासा आनंददायी क्षण असू शकेल हे नाटक पाहताना मिळू शकेल त्यांना, असं मला वाटतंय.
हम्म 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 वा, आठवणींचा उल्लेख आता निघालाच आहे. आज दहीहंडीचा सण आहे, आठवणीतली दहीहंडी आता कुठली आठवते? स्वतः फोडलेली, बघितलेली?
दहीहंडी नाही कधी मला फोडायची वेळ कधी आली नाही किंवा रादर मी कधीच त्या पथकामध्ये सामील होऊ शकलो नाही.
हां,
कारण मी ज्या गोरेगाव एरियामध्ये राहायचो तिथे एकतर अशा दहीहंडी फोडणारी पथकं जी यायची ती बाहेरूनच यायची नाही दहीहंडी फोडायची.
वा,
त्यामुळे आमचं जे होतं ते आम्ही व्ह्युअर्सच होतो कायम.
अच्छा. पण कधी वाटलं नाही असं पथकात जाऊन?
त्यामुळे मी अरे खूप वाटलं, पण घरचा मार पडेल याची भीती होती ना, त्यामुळे हां म्हणजे आम्ही सोसायटीमध्ये जे लावायचो ते अर्थातच पहिल्या मजल्यावरती एक दहीहंडी लावून आम्ही चार पाच मुलं मिळून ती फोडायचो वगैरे, हे सगळं उद्योग केलेत.
हां, पाठीवर हंडी फुटेल. हम्म, हम्म, हम्म.
जसं नवरात्रीत सुद्धा आपण जाऊन नाचतो किंवा गणपतीचं सुद्धा मांडवामध्ये जाऊन कार्यक्रम करणं वगैरे असेल असं होतं.
बरोबर.
पण दहीहंडी फोडण्याची किंवा त्या पथकाबरोबर जो मगाशी सिद्धूनी जसं सांगितलं की सकाळी ते निघायचे, दिवसभराचा तो प्रवास असायचा आणि किती हंड्या फोडल्याच्यापेक्षाही तो प्रवास त्याच्या स्मरणात राहिला आहे.
हम्म, हम्म. हो.
सो त्या प्रवासाची खरंच मला कल्पना नाही, कारण मी कधीच तसा प्रवास केला नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
पण मला असं वाटतं की आम्ही दहीहंडी फोडली नसेल, पण इतक्या वर्षात जी नाटकं केली त्या जवळजवळ प्रत्येक एक नाटक म्हणजे एक दहीहंडी होती इंडिव्हिज्युअल, आणि ते अचीव करणं आणि तो प्रयोग, त्या प्रयोगात व्यवस्थित टाळ्या मिळवणं किंवा त्या प्रयोगात चांगला रिस्पॉन्स मिळवणं ही एक दहीहंडी फोडल्याचाच आनंद होता.
हम्म. खरंय. खरंय. खरंय.
त्यामुळे त्या अर्थाने आम्ही खूप हंड्या फोडल्यात.
खरंय. आणि असंच मला वाटतं जसं तुम्ही आता उल्लेख केला की वेगवेगळ्या हंड्या फोडलेल्या आहेत आणि असंच एक टास्क तुम्ही हाती घेतलेला होता, तो पुनरुज्जीवित जुन्या नाटकांना नवीन पुन्हा एकदा कलाकारांसोबत त्या संचामध्ये आणून त्याच्यामध्ये तुम्ही प्रेझेंट केलं होतं.
हो हो हो
पंचवीस प्रयोगांचा एक वेगळा प्रयोग सुनील बर्वेंनी आणलेला होता.
बरोबर बरोबर.
तर तो सगळा अनुभव एक निर्माता म्हणून काय देऊन गेला, एक अभिन अभिनेता कलाकार म्हणून काय देऊन गेला?
खूप आनंद देऊन गेला आणि मला असं वाटतं की संपूर्ण नाट्यसृष्टीला ना एक दिलासा देऊन गेला की अजूनही नाटकाला जो आहे प्रेक्षक तो आहे आणि तो तितक्याच दर्दीपणाने किंवा तितक्याच प्रेमाने अजूनही नाटकाकडे येणार आहे. कारण तो जो एक अगदी नाट्य नाटकं पाहणारा जो प्रेक्षक वर्ग होता तो कुठेतरी दुरावला होता त्या काळात, तो परत एकदा येऊ लागला, पुन्हा एकदा नाटकांना भरभराट आली. आता सुद्धा तुम्ही बघितलं तर जुनी नाटकं खूप येत आहेत. मला असं वाटतं की जुनं काय किंवा नवं काय, चांगली कलाकृती तुम्ही कुठल्याही काळात करा, मग ती जुनी असेल किंवा नवी असेल, ती तुम्ही करत राहिलं पाहिजे सतत.
हो. हम्म.
तर मला वाटतं ते प्रेक्षकांना तुम्ही नवीन नवीन काहीतरी देत राहाल. कारण नाटकाची गंमत तीच आहे, म्हणजे प्रत्येक कवितासुद्धा तुम्ही जर का मी वाचली तर ती मला कदाचित वेगळी दिसेल, तू वाचलीस तर तुला ती वेगळी दिसेल. तसंच नाटकाचं सुद्धा आहे. ह्या पिढीला आत्ता जे नाटक वाटतंय ते कदाचित अजून एक पिढी सरल्यानंतरच्या पुढच्या पिढीला ते नाटक वेगळ्या दृष्टीतून दिसत असेल, तर त्यांनी ते तशा पद्धतीने करूनच पाहिलं पाहिजे. तरच मला असं वाटतं की we will grow, नाहीतर आपण तिथेच राहू.
हम्म, हम्म, हम्म. खरंय.
त्यामुळे हे हे मी केलं आणि ते खऱ्या अर्थाने तेव्हा मला वाटलं होतं की तो जोश होता, पण खरंच धाडस होतं, कारण ते जर का झालं नसतं तर कदाचित झालंही नसतं. पण मला त्याची चिंताही नव्हती, कारण मी काही निर्माता म्हणून आलो नव्हतो कुठल्याही क्षणी.
हम्म, हम्म, हम्म.
मला असंच वाटत होतं की मी पंचवीस वर्ष माझ्या कारकिर्दीला झाली, काहीतरी प्रेक्षकांना मी देणं लागतो, म्हणून मी तो उपक्रम केला होता.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मी पहिल्या प्रयोगापासून सांगत होतो की जर का ह्याला प्रतिसाद नाही मिळाला तर मी माघार घेईन.
स्पीकरजवळ सेफ्टी बेल्टचं आयोजन करण्यात आलेलं आहे, तर आपण लवकरात लवकर सेफ्टी बेल्ट करता त्या ठिकाणी जायचं आहे.
मला ते माघार घेण्यात सुद्धा काही लाज वाटली नसती. प्रयत्न मी करून पाहिला नाही असं तरी वाटणार नाही, पण ते क्लिक झालं, प्रेक्षकांनी खूप उदंड प्रतिसाद दिला आणि खरं तर त्याच्याच काय म्हणतात त्याला की ह्याच्यावरती बेसवरती मी आता हे नाटकसुद्धा प्रोड्यूस करू शकतोय.
पण क्लिक झालं ते प्रेक्षकांच्या साथीने. हम्म, हम्म. खरंय.
त्यामुळे ही सगळी देण जी आहे अमर फोटो स्टुडिओची ती सुद्धा खरं तर कुठेतरी I owe it to Herbarium, my first project.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. खरं. सुरुवातीचा तुमचा करिअरचा जो काळ होता तो cut to Amar photo studio, प्रेक्षकांची आवड कशी बदलत गेलेली दिसते, काय आत्ताच्या प्रेक्षकांबद्दल काय सांग?
मला असं वाटतं की प्रेक्षकांना अजूनही एंटरटेनमेंटकडेच त्यांचा कल आहे. आमच्याही काळात एंटरटेनमेंट इतकंच खरं तर चित्रपट माध्यम किंवा नाटक माध्यम होतं, पण तरीसुद्धा प्रबोधनपर अशी नाटकंसुद्धा येतच होती. तसंच आजच्याही काळात पाहायला मिळते. पण आत्ता फक्त एवढंच झालं आहे की टी व्हीमुळे ना आता रादर इंटरनेटमुळे आणि ही मूल ही जी नवीन पिढी आली आहे ती आता इतकी ग्लोबल झालेली आहे की they have everything at their finger tips. त्यामुळे तुम्ही त्यांना सहज उल्लू बनवू शकत नाही. त्यामुळे त्यांचं विश्व, त्यांची अभिरुची आता बदललेली आहे. त्यामुळे तशा पद्धतीचं काहीतरी आपण करणं हे फार आवश्यक आहे. म्हणजे मी फक्त चौकोनी बॉक्सेटमध्ये के असलेलं नाटक जर का लोकांना दाखवलं तर ते अजूनही माझ्या काळातल्या लोकांना कदाचित आवडेल, पण तरुण पिढीला ते आवडणार नाही, कारण they are aware की एक्झॅक्टली जगाच्या स्तरावरती काय चाललेलं आहे.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
त्यामुळे त्यांना तसं काहीतरी पाहण्याची आणि देण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं.
त्यांची कनेक्टिव्हिटी आपल्याला घ्यायला लागेल.
त्यामुळे तो प्रेक्षक जो आहे तो टेक्नॉलॉजीच्या दृष्टीने खूपच बदललेला आहे असं मी म्हणेन.
हम्म, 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 हम्म. त्याच हाच प्रश्न सणांना अनुषंगून, गणेशोत्सव असेल, आता येऊ काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे, दहीहंडी साजरी होते किंवा अन्य जे सण आपल्याकडे साजरे होतात, तुमच्या लहानपणीचा काळ ते आत्ता सणांचं स्वरूप कसं बदलत गेलंय?
अरे खूपच बदललं आहे. म्हणजे इतके मी सार्वजनिक गणेशोत्सवाला इतकं आरडाओरडा किंवा इतक्या मोठ्या मिरवणुका पाहिल्या नव्हत्या. एखाद दोनच मिरवणुका निघायच्या ज्या खूप मोठ्या होत्या, मुंबईतलं म्हणतोय मी पण. आणि पुण्यातल्या मिरवणुका पाहण्यासाठी मुद्दामून आम्ही पुण्याला जायचो. आता तसं राहिलेलं नाही. आता इथे सुद्धा इतक्याच मोठ्या पद्धतीने मिरवणुका निघतात. आणि गणेशोत्सवाचं स्वरूप म्हणशील तर ते तू बघितलंच आहेस की कधी कधी खूप आल्हाददायक आणि छानही असतं, जे जुन्या मंडळांनी टिकवून ठेवलं, तर काही नवीन मंडळांनी त्याचं ते थोडंसं काय म्हणतात त्याला की न आवडण्यासारखं सुद्धा केलेलं आहे. किंवा त्या मिरवणुकांमध्ये जे दारू पिऊन झिंगून पूर्वर नाचत असतील तर मला ते अजिबातच आवडणार नाही, कारण मी ते पाहिलेलं नाही. आता ते अर्थात नवीन पिढीचं द्योतक असेल तर देव वाचवो त्यांना असंच मी म्हणेन, त्यात बदल व्हावा असंच मला वाटतं.
खरं आहे, आपण अपेक्षा करूया की त्यात ते बदल करतील. पुन्हा एकदा तुमच्या या नाटकाकडे येऊया. निर्माता म्हणून तर तुम्ही जसं म्हणाल की सपोर्ट केलेला आहे, पण सुनील बर्वे आता अभिनयाच्या मंचावर आम्हाला कधी दिसणार आहेत नाटकातनं?
मला आवडेल निश्चितच काम करायला, फक्त काम सुरू नाही आहे.
काम सुरू आहे काही?
नाटकाच्या दृष्टीने काही असं मी विचार केलेला नाही आहे. सिनेमांसाठी प्रयत्न चालू आहेत, पण ते कदाचित ती वेळ येत नाही आहे किंवा त्या सगळ्या गोष्टी जुळून येत नाही आहेत. मे बी या आता दोन फिल्म्स केल्या आहेत, त्यांना सुद्धा ते रिलीजची वाट बघतात. मराठीचं आपल्याकडे सगळं गणितच आता इतकं बदललेलं आहे, त्यामुळे मला असं वाटतं की ते I love to wait. तर आता इतकं स्ट्रगल केलं तर अजून थोडंसं थांबू, बघूया काहीतरी कदाचित चांगलं होईल.
पण आता निर्मात्याच्या भूमिकेत अच्छा
पण दोन फिल्म्स आहेत खऱ्या. आता त्यातली एक कनिका नावाची फिल्म आहे, एक मुळशी डॉट कॉम नावाची प्रवीण तरडेची फिल्म आहे, एक महेश मांजरेकरची वाडा नावाची फिल्म आहे. आता त्या सगळ्या लाईंड अप आहेत, बघूया, let's see काय होतंय.
अच्छा अच्छा आपण आणखी गप्पा मारूया, पण दहीहंडीचं वातावरण अजून टिकवण्याच्या दृष्टीने मला वाटतं आपण आता हंडी फोडूया जरा फॉर अ चेंज.
अगदी नक्की, येस फॉर शुअर, नक्की.
हां, पण त्याच्यामध्ये आम्ही असा एक एलिमेंट आणलेला आहे की आम्ही तुम्हाला अशी हंडी फोडायला देत नाही आहोत, आम्ही पट्टी बांधणार तुमच्या डोळ्याला आणि त्याच्या त्याच्यानंतर तुम्हाला आम्ही सोडून देणार न्यूज रूममध्ये, आणि मग तुम्ही जाऊन हंडी शोधायची आणि फोडायची.
का बाबा? पण म्हणजे पण म्हणजे निर्बंध असलेच पाहिजेत का तर मजा येते असं आहे का काही?
हां, निर्बंध निर्बंध पाहिजेत. वा, तर ते आपण करूया तसं.
पण मला असं नक्की.
हा, हे काहीतरी वेगळंच आहे.
त्याच्या आधी केलंय असं कधी?
नाही, पूर्वी काय आंधळी कोशिंबीर खेळलो खेळलो असेल तेवढंच.
आंधळी कोशिंबीर, मडकाफोडी स्पर्धा वगैरे भाग घेतला होता का?
हां, केलं होतं ते आम्ही त्या गेम शोजमध्ये सुद्धा असं खरं तर करून पाहिलंय.
अच्छा, आता मला जरा थोडं करेक्ट, आता मला जरा चेक करू दे. हे किती आहेत,
हे दोन आहेत, पंचवीस आहेत.
हे किती आहेत? नाही नाही, अभिनय नको, खरं खरं उत्तर पाहिजे.
<laughs> नाही नाही, दिसत नाही मला काही.
बरं ठीक आहे, आपण तुम्हाला आम्ही विश्वास ठेवतो तुमच्यावर.
अगदी.
एक मिनिट, आता नारळ देतो तुमच्याकडे.
हां,
हां, आता जाऊ शकता तुम्ही हंडी फोडायला.
कुठे जायचं आहे?
मी बरोबर दिशेला दाखवला, आता तुम्ही दिशा चुकलात तर मी काय करू शकत नाही त्याला.
थांब एक मिनिट. हा.
तुम्ही पा पावलं मोजली आहेत का मगाशी? पावलं मोजलेली दिसतात, पावलं मोजलेली दिसत आहेत.
नाही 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 नाही, अरे
वा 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 वा,
बरोबर आलो. क्या बात आहे यार,
करेक्ट एकदम. मला वाटतं आज जी मंडळी आमच्याकडे आली त्यात सर्वात कमी वेळेत दही फोंड हंडी फोडण्याचा एक विक्रम तुम्ही नोंदवलेला आहे आता.
काय सांगतोस. पण मला मी थोडासा विचार करून ठेवला होता की जर का जायचं असलं तर कुठल्या पॅसेजमधून जायचं आहे, त्यामुळे तुम्हाला ते सॉफ्टबोर्ड लागला हे माझ्यासाठी.
अच्छा,
<laughs> फिल्डिंग लावली नव्हती, पण विचार करून ठेवला होता की कुठे जायचं आणि कोण माणसं लागली नाहीत याचा अर्थ मी तिकडे घुसलो नाही, एवढं नक्की.
मगाशी थोडीशी फिल्डिंग लावून ठेवली होती आधीच. वा, बरं, हा जो एक असे क्षण आहेत किंबहुना जे आता आपण तुम्ही दहीहंडी फोडून दाखवले, हे क्षण कुठेतरी रिफ्रेश करून जातात असे.
खूप रिफ्रेश करतात. म्हणजे कुठलाही खेळ मला वाटतं ना तुम्हाला नेहमी रिफ्रेश करतो. मग तो दहीहंडीचा असू देत, हुतुतूचा असू देत, किंवा अगदी मुलाबरोबर घरात बसून पत्त्याचा डाव टाकलेला असू देत. मला वाटतं कुठेतरी तुमच्या ज्या बिझी दिनचर्येमधून तुम्ही एक वेगळा क्षण कुठल्या तरी आनंदाचा किंवा एनर्जीचा खेळता, तेव्हा मला वाटतं तो तुम्हाला खूप रिफ्रेश करतो. आणि त्यातून जर का तो बौद्धिक असेल तर अजूनच तुम्हाला बौद्धिक चालना सुद्धा देऊन जातो कुठेतरी असं वाटतं.
खरंय. इथून पुढच्या काळामध्ये निर्माता आणि अभिनेता म्हणून तर बघितलं, पण आणखी कुठल्या वेगळ्या रोलमध्ये आम्हाला सुनील बर्वे बघायला मिळतील?
माझी खूप इच्छा आहे की मला मला आवडेल खरं तर दिग्दर्शन करायला, चित्रपटाचं दिग्दर्शन करायला आवडेल.
लेखक, दिग्दर्शक?
पण आता त्याच्यासाठी माझ्या पण खूप आहेत, म्हणजे ते मीच लिहिलेलं असलं पाहिजे किंवा रादर माझ्या विचारांनी गेलेलं स्क्रिप्ट असलं पाहिजे वगैरे असं बरंच काही आहे.
अच्छा,
पण ते कधीतरी जुळून येईल असं मला वाटतं. मे बी थोडंसं, हां, लिहित असतोच मी मध्ये मध्ये काय काय, पण ते अजून त्याला फिल्मचं स्वरूप देता यावं की नाही याचा विचार अजून झालेला नाही.
लिहायला सुरुवात केली आहे काही त्या अनुषंगाने? अच्छा
पण मार्गक्रमण चालू आहे, कधी येईल माहीत नाही. अजून मी असं चाचपडतोय आणि अशी चिअरअप करणारी जर का मंडळी असतील तर कदाचित मी त्या टप्प्यापर्यंत लवकर पोचीन असं वाटतंय.
अच्छा, नाही, निश्चित. आणि त्या टप्प्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. पण आत्तापर्यंत जे रोल केलेले आहेत तुम्ही, म्हणजे अभिनयाचा तर आहेच आणि निर्माता पण, तर तुम्हाला आवडलेला रोल कुठला सर्वात, अभिनय की निर्माता, अभिनेता की निर्माता?
सध्या तरी मी त्या निर्मात्याच्या रोलमध्ये मला आवडतंय, कारण जे आपण एखादी गोष्ट, एखादी इमारत उभी करतोय त्या इमारतीचं इतकं कौतुक होताना पाहिलं की काय आनंद मिळतो, हा मी आनंद सध्या अनुभवतोय. कारण शेवटी कितीही म्हटलं तरी नटाच्या बाबतीत काय होतं की त्याला सपोर्ट असतो, तो लेखनाचा असतो, त्याला दिग्दर्शनाचा सपोर्ट असतो, त्याला बॅकग्राऊंड म्युझिकचा सपोर्ट असतो. वेरॅज इथे कसं असतं की एक निर कोणीतरी तुमच्याकडे स्क्रिप्ट घेऊन येतं, जे तुम्ही तुमच्या तुमच्या दृष्टीतून पाहावं लागतं, दिग्दर्शकाच्या दृष्टीने पुन्हा एकदा तुम्हाला ते पडताळून पाहता येतं आणि नंतर ती भीती असते की हे सगळं शेवटी जे जुळवून आलंय ते कसं होणार आहे.
खरंय.
आणि मग जेव्हा ते होतं आणि त्याला यश मिळतं तेव्हा तो आनंद काहीतरी विलक्षण असतो असं मला वाटतं.
वा. आणि तो आनंद असाच भरभरून पुढच्या सगळ्या करिअरमध्ये तुम्हाला मिळत राहावा अशी आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो.
Thank you.
आणि पण माझा पण एक पण आहे इकडे, <laughs> सुनील बर्वेना आणखी एका रोलमध्ये सगळ्यांनी बघितलेलं आहे याच्या आधी, ते म्हणजे गायकाच्या.
हां, हो बोल ना. <laughs> हो,
तर आता फरमाईश आलेली आहे मला की आपल्या सेगमेंटचं सांगता आपण एका गाण्याने करणार आहोत.
अरे बापरे, पण मग कुठलं गाणं म्हणावं मी?
कुठलंही गाणं तुमच्या आवडीचं, कुठलंही, या माहोलला साजेसं गाणं कुठलंही, एनी एनिथिंग.
सजेस्ट कर ना एखादं पटकन, मला आत्ता आठवत नाही कुठले.
मच गया शोर आहे, गोविंदा आला रे आलाय,
म्हणजे अच्छा ओके. मच गया शोर सारी नगरी में, सारी नगरी में, आया बिरज का बाका संभाल तेरी कगरी रे, मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बाका संभाल तेरी कगरी रे.
क्या बात आहे. या निमित्ताने आपण अजून एक शुभेच्छा देतो तुम्हाला जाता जाता, कारण संगीत नाटकांचा आता पुन्हा एकदा काळ आपल्याला बघायला मिळतोय आणि सुनील बर्वे अभिनेता, गायक आणि निर्माता अशा तिहेरी भूमिकेत संगीत नाटकांना जर आम्हाला बघायला मिळालं तर तोही आम्हाला आवडेल. तर त्याच्यासाठी देखील खूप खूप शुभेच्छा.
अरे नक्की.
आज तुम्ही इकडे आलात आणि इतक्या मनापासून आमच्याशी बोललात त्याबद्दल खूप खूप आभार.
Thank you, thank you, thank you. मला इथे इन्व्हाइट केलं आणखीन या दहीहंडीच्या अख्ख्या जश्न भऱ्या सोहळ्यामध्ये तुम्ही मलाही सामील करून घेतलं, त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार आणि एबीपी माझाचे खूप खूप मनापासून आभार.
वातावरणामध्ये. तेव्हा या खास गप्पांमध्ये आता आपण इकडेच थांबतोय आणि तुम्ही दिवसभर या कलाकारांसोबत दहीहंडीचा उत्सव साजरा करतच राहणार आहात. एक छोटासा ब्रेक, लगेच परत येणार आहोत. पाहत राहा एबीपी माझा.